नाशिकच्या सिटी सेंटर मॉल जवळ असलेल्या मंगळवार दिनांक तीस रोजी रात्रीच्या सुमारास नातेवाईकाचा अपघात झाला म्हणून गाडी पार्क करून त्या ठिकाणी जॉन्सन मेडे गेले असता दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक दहा दोन हजार पंचवीस रोजी ती सकाळी घेऊन जाण्यासाठी गेलो असता जॉन्सन मेडे यांना बेकरी मालक सय्यद यांनी व त्याच्या साथीदाराने रॉडने व पाईपने जबर मारहाण करून गंभीर जखमी केले आहे तसेच या मारहाणीत त्यांची कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चेन देखील चोरल्याचे सांगितले आहे त्यानंतर जॉन जॉन्सन मेडे यांना खाजगी रुग्णालयात ऍडमिट करण्यात आले सदर आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मेडे कुटुंबियांनी लोकशस्त्रणीशी बोलताना केली आहे समोर गाडी लावली होती तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं सी सी कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर पण मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बा गाडी घेऊ ला जाऊ घेऊन तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली ते बेकरीवाल्याच्या दुकानासमोर त्याचं दुकान बेकरी खोललेली होती तर तो डायरेक्ट काही बहिणींशिवाय त्याला लागला तो भैया ला माणूस तो बेंचो तुमारी माका भोसळा जागा आहे जगायच्या इतर गाडी विडी लागली तो मी उसको उच्च करत फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब पणच्या बापाची जागा नाही ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली पोरांना आम्ही नेलं होतं म्हणून आली आता तर घेऊन चाललो तर बेकरीमधून डायरेक्ट सात आठ जणं त्याचा पोरगा वगैरे निघून बॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झालं एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सा सांगतो माझ्या जोडीला ते दोन जण होतं एकाचा हात फ्रॅक्चर झाला एक जण पळून गेला तिथून म्हणून ते वाचलं पोलिस या ठिकाणी आले ते पात्र अजून नाही आले एक बी पोलीस नाही आला मी तिथून निघालो मी आंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे तांबड पोलीस स्टेशन मी इथे येऊन ॲडमिट झालो किती टाके पडलेले अजून टाके तर टाकलेले नाही तुम्ही काय नाव तुमचं जॉनसन मेडे थोडंसं माईक वरती काय नाव आहे तुमचं <laughs> माझं नाव एल एस जॉन्सन मेडे काल माझ्या मोठ्या भायाचा ॲक्सिडेंट हात सिडकोमध्ये बांबरे मिसळच्या इथं झाला होता आमची गाडी इथे ठेवलेली होती सकाळी माझे मिस्टर ती गाडी आणण्यासाठी गेले तिथल्या त्या बेकरीवाल्याने माझ्या मिस्टरांशी खूप क्रूरतेने बोलला आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप त्यांनी असं त्यांना असेल कृत्य केले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप वाईट त्यांनी कशाने मारले दांड्याने आणि रॉड त्यांच्या डोक्यात मारलेला आहे त्यांना खूप डीप मध्ये त्यांना एक जखम झालेली आहे पाच आमच्याकडे त्याचा फोटो पण कुठले काय काय नाव आहे त्यांचं त्यांचं नाव तर मला सांगता येणार पण तिथं जी बेकरी आहे अल्ताप अल्ताप शेख म्हणून त्या व्यक्ती व्यक्तीचं नाव आहे नाशिक नाशिक पोलीस आयुक्तांना काय आपण आव्हान करणार या माध्यमात नाशिक पोलीस आयुक्तांना एवढीच ही खूप गुन्हेगारी वाढली आहे त्याच्यात चांगल्या चांगल्या व्यक्तींना हे हे त्रास सहन करावा लागत आहे तर ह्याची त्यांनी खूप लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा काय नाव आहे तुमचं माझं सरोज डॅनियल जगता काय सांगणार तुम्ही मी त्याची ज्या मुलाला मारले त्याची आत आहे मी आज त्या मुलाला इतकं मारलेलं आहे माझा हां तर त्याच्यावर गुन्हे पोलीस अधिकारी त्याच्यावर त्या जो हल्ताक्षे कोण आहे ड्रग्स विकतो हां त्याच्याशी आम्हाला हे नाही त्या हे गुन्हेगारी आहे हां त्याचा ता काही संबंध आहे हां तो म्हणतो माझे मी कोणाला घाबरत नाही हे करत नाही त्याच्यावर गुन्हे दाखल झालाच पाहिजे हां आज आमच्या दोन्ही पोर आय सीमध्ये याच्या आयुक्तांनी बसून चौकशी केली पाहिजे जर जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण सर्व लोक नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार का त्यांना आम्ही तिथे भेटायला जाणार आम्ही तिथे बसणार हा उपोषण करू आम्ही आज सर्व शस्त्रजीसाठी भट्टी आढाव